Hello friends, good morning. तर आज आहे लग्न वैदिक पद्धतीचं. तर आम्ही एकदम पहाटे थोडंसं सहाच्या दरम्यान असं उठलेलो आहोत आणि पाणी ठेवून दिलेलं आहे ॲक्च्युली गरम करण्यासाठी शेगडीवर, जसं की आम्ही ठेवलं होतं काल दोन दिवसापासून. आणि काय झालं आहे आता घोळ योगा आणि त्यांची आंघोळ झालेली आहे आणि आमच्याच वेळेस नेमकं टाकीचं पाणी फ्रेश झालेलं आहे. आणि इकडे कसं होतं शिर्डीमध्ये तीन तीन दिवस तीन तीन दिवसानंतर चार चार दिवसानंतर पाणी येतं. तर सो पाणी आलेलं नाही आहे इकडे आणि जे जे घरचे मालक आहेत त्यांच्याकडंच पाणी नाही आहे नेमकं. आणि <clears throat> बसून घेते. तर आमचा घोळ झालेला आहे. आता आम्हाला बादली बादली घेऊन जाऊन पाणी आणावं लागणार आहे तिकडून. इथं तीन दिवस पाणी येत नाही. आणि त्यानंतर काय होतं, काकांनी त्यांनी बोर लावलेली होती, ॲक्च्युली बोर आहे, तर बोर लावून त्यांनी तिकडं मोटर लावून इकडे यांच्या टाकीमध्ये पाणी टाकलेलं होतं. पण आता झालं पाणी एकदम फिनिश. <laughs> तर एकदम आता पाणी झालेलं एकदम कडकडीत तपलेलं आहे. आंघोळ तर करायची आहे, लग्नाला पण जायचं आहे, घाई गडबड आहे खूप. वैदिक पद्धतीचं लग्न सकाळी सकाळी पटकन करतात, त्यामुळे आम्हाला पटकन रेडी होऊन जायचं आहे. मुलींना बघू झालं शक्यतो करू, नाही तर मग हॉलवरच तिकडे घेऊन जाऊ. तर आता हे गेलेले आहेत खाली, तर बघते काय करतात काय नाही, पाणी कुठून आणायला लावतात. आता माझं तर बॉडी पेन जबरदस्त, इतका बॉडी पेन होतं आहे ना जबरदस्त, इतकं नाचलं इतकं नाचलं ना इतकं बॉडी पेन होतं आहे आता. तर बघूया, तरी पण आता हे आजचा दिवस आपल्याला छान असा जायचा आहे, मस्त लग्न होणार आहे छान. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चला आता बघतो पाणी कुठं भेटतं. खाली जाते, पाय तर असलं डेंजर दुखतंय ना सांगू नाही शकत. तर आमचे साहेब कुठे गेले का? हो म्हणजे पाय इथं ना चिमणीचं घरट आहे. आता नाही तर अंधार आहे, मी तुम्हाला दाखवलं असतं. इथे चिमणीचं घरट आहे आणि चिमणी झोपलेली पण आहे वाटतं त्याच्यात. क्यूट आहे यार, म्हणजे भारी दिसतोय नाही का. हा चिमणी झोपलेली पण आहे त्याच्यामध्ये. आमचा असा रोजचा अधूनमधून असा रस्ता होता. हाय साहेब आले पाणी घेऊन. <laughs> द्या मी देत धरते, ठेवा इथं, तुम्ही दुसरं घेऊन या. ठेवा आता माझ्याकडनं कसं जातं कसं नाही काय माहिती.
एवढीच बाल्टी, एवढीच बाल्टी बरं का.
<laughs> एवढी झाली इथं पण पाणी संपलंय.
हा, मामाला फोन करतो मी.
हाय देवा, आता नवरीचं आज संध्याकाळी स्वागत होईल आणि संध्या उद्या तर आंघोळी राहतील.
बघू आपण रात्री तो रूम बघू शकतो.
सो इथं बघा मामांचं घर आहे, शिर्डीचे काका. आम्ही काका म्हणतो, यांचे मामा आहेत पण आम्ही काका म्हणतो. आणि इकडंच आम्ही हा रूम घेतलेला आहे वरती, म्हणजे यांचं घर आहे ॲक्च्युली, हॉटेल वगैरे नाही आहे.
तर आता हे तिकडनं पाणी आणताय, कोणीच नाही आहे घरी तिकडं. असं कसं करतात काय माहिती. मग तुम्हाला बघताय गेली की नाही गेली अजून. <laughs> चला आता माझ्यासाठी मोठा टास्क आहे आता ही मोठी एवढी बादली उचलून न्यायची म्हणजे. चला. सो हॅलो फ्रेंड्स, आम्ही मस्त झालो आहोत रेडी. छान वाटतंय, फ्रेश फ्रेश सकाळी सकाळी मस्त वाटतंय. हा मी तुम्हाला दाखवते, मोबाईल पडायला नको फक्त ॲक्च्युली. सो हे वैदिक पद्धतीच्या लग्नासाठी माझा आजचा हा लुक आहे. आणि त्यानंतर परत जे लग्न असतं मेन वरमाला वगैरे असतात, तर त्यासाठी वेगळी एक साडी आणलेली आहे. वेगळी म्हणजे आहे घरातलीच आहे, न्यू नाही घेतलेली आहे. सो अशा प्रकारे आम्ही रेडी झालेलो आहोत. आता शिवला उठवायचं आहे. पाणी आम्ही तिकडनं आणलं आणि आता पाणी इकडे आलेलं आहे. सो आता मुलींना पटपट उठवतो कारण की लवकर जायचं आहे. सो चला मग कंटिन्यू करत राहा. कशी दिसते?
त्या पोहे असते.
सो इथं मेकअप चाललेला आहे बघा, मुली बसलेल्या आहेत पप्पांचा मेकअप करायला. श्रेयाने दिली सुरुवात करून, साक्षी पण बसली पप्पाचा मेकअप करायला.
बेटा, नाजूक माणसासारखं करा.
<laughs> श्रेयाचं एकदम रफनटप काम असतात, एकदम नाही का असं प्रेमाने नाही,
अहो तुमचे
श्रेयाचा हातला रब लागतो, दाबून दिला तसं.
नाजूक नाही. श्रेया अशी का ते धाकड धाकड सारखी एकदम कामा करते,
अरे त्यांची स्किन तशी ती कशी चिपकली त्यांना.
हे बघ.
चिपकली त्याला.
मग पहिले हे लावायचं असतं ना खाली. हा मग ते विसरून गेली ना.
पप्पू आमचा गप्पू आहे.
विसरून गेली लावायचं.
श्रेया काल म्हणत होती म्हणे काकाने मला लय प्रेमात घेतलं आणि पप्पी घेतली.
काल काका काल काकूला काहीतरी काकाला काहीतरी ओरडलं, मग काका आले आणि पप्पी घेतली डोक्याला.
कोणाची?
मला लक्षातच नाही.
काका,
काका
काका गजने झालं. नाच नाही का बाबा झाले.
शिव शिव इकडे बघ, या ग या.
मी म्हणलं वहिनीच तयारी करतोय का म्हटलं.
हे बघा ना, हिरो लोक बसले
बघा ना इथं मेकअप चाललाय.
भारी भारी.
ते.
मग
शिवच शिवच केलं ताई बघा, वेणी घातली बाई.
कोणी कधी कामाला येतील? एवढ्या किरीमा कुर्म्या आणून दिल्या आम्ही.
हा.
का भाऊ म्हणता आम्ही आणून दिले.
आवरलं का?
हो झालं आवरून.
शिवचं झालंय बघा, शिवचं पण लुक बघा असं आहे.
वरती बघा तुम्ही, खाली बघू नका.
ऍक्च्युअली तिचे पुढचे केस कव्हर करायचे झाले तरी बऱ्यापैकी. आता क्लिप लावून देते थोडीशी, है ना
तिथं तुमची सोय नसेल माहिती तिकडं,
कुठं?
शिवच.
नाही रे बाबा, तिथं काहीच ठिकाणा नव्हतं.
आता आम्ही आवरतोय,
कारण काय झालं, तिथं माणसं लय वाढले,
मुलं बाळ वगैरे माणसं.
दोघ जणी पप्पाचा मेकअप करताय.
माणसं लय वाढले तिकडे.
मी दाखवते तुम्हाला
नंतर वाढली.
पन्नास साठ माणसंच होतं, पण नंतर लिमिट माणसं आली, सगळे झोपले तिथं.
सगळ्यांचा फायनल लुक. चला त्या शिवला आवरून देते आधी, आम्हाला जायचं आहे हॉलवर. मी तर साधाच नॉर्मल जोडा मारलाय.
नाही हाल झाले असेल परत रांगोळीला वगैरे नाही का.
चला तर कसे दिसते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर गजरा वगैरे लावलेला आहे मस्तपैकी आणि मस्तपैकी आलो एक वैदिक पद्धतीच्या लग्नाला. सकाळचं अजून सुरुवात झालेली नाही ॲक्च्युली, पण आता मस्त छान छान असं फ्रेश फ्रेश वाटतंय. सकाळी सकाळी लवकर छान आवरलं गेलं. आणि इकडे तुम्ही बघू शकताय डाळिंबाची बाग श्रेया दाख बघ ना, डाळिंब बघ किती लागलेले आहेत.
कुठं
हे डाळिंब बघ कसले डाळिंब आहेत, बापरे. डाळिंब कॅमेऱ्यात दिसत नसेल पण प्रमाणाच्या बाहेर डाळिंब आहेत, इतके डाळिंब लागलेले आहेत ना. डाळिंबाची बाग आहे.
दिसत असेल रेड रेड.
हम्म, खूप सुंदर वाटतंय बघ ना.
सो चलो चलो चलो. हे असं आहे माझं लुक. तर मला फार आवडतं. साडी घातली का एकदम भारी भारी वाटतं, चेहरा एकदम मस्त प्रसन्न होऊन जातं. आणि साक्षीने आज आम्हाला अशा वेगळ्या पद्धतीने गजरे लावून दिलेले साऊथ इंडियन टाईप. आणि साडी तर तशी आहेचच कॉटनची साऊथ इंडियन टाईप. सो आता आम्ही निघतोय फायनली. किती वाजले? पावणे नऊ झालेले आहेत. आवरत आवरत सकाळचं साडेपाच वाजेचं उठलेलो होतो. पाच वाजता उठून श्रेयाच्या पप्पांनी तर पाच वाजता लवकर उठून चुलीवर त्यांनी पाणी ठेवून दिलं होतं. चुलीवर नाही, शेगडी होती नॉर्मल, तर त्याच्यावर त्यांनी पाणी ठेवून दिलं होतं आणि गरम करून मग सगळ्यांनी पटापटा आंघोळी वगैरे केलं छान आणि फ्रेश झालो. आता फायनली निघतोय घरातून बाहेर. आणि आज म्हणजे एकदम व्यवस्थित सेट झालं आहे. काल थोडीशी दगदग घाई गडबड झाली होती, आज एकदम शांत निवांत व्यवस्थित झालं सगळं काही. आता जे विधी आहे त्या सकाळी होणार आहेत आणि वरमालाची जी विधी आहे ती नंतर होईल. त्यानंतर गेटअप चेंज करायचा आहे पुन्हा. दगदग दगदगच आहे त्या त्याचे कपडे वगैरे आहे सगळे आम्ही एका बॅगेत घेऊन घेतले. पुन्हा रात्री इकडं रूमवरच येणार आहोत आम्ही. आणि त्यानंतर मग नवरदेव नवरीचे काही गेम्स होतील लग्नानंतरचे, भरपूर काही गोष्टी आहेत. तर तुम्ही मस्त बघत राहा, बोर तर होत नाही येत ना, नक्की मला कमेंट्स करून सांगा. चला
हा हा फोटो काढा, सगळ्यांचे फोटो काढतो. चला या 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 या. हां
तो फोटो काढतोय.
मी आता इथं आलो होतो. हे बघा छायाताईंचं घर आहे.
भरून टाक आता ते ते बरं आता उद्या लागणारच आपल्याला.
तर काकां त्यांच्या शेजारचे आहेत.
अवघड होईल मग.
तर त्यांच्या इथं चहा प्यायला थांबलो होतो. त्यांनी आम्हाला चहा, बघा ह्या छायाताई आहेत. <laughs> तर यांनी चहा प्यायला थांबवलं होतं. सो यांच्याकडे चहा घेतला थोडासा लाईट लाईट आणि त्यानंतर आता आम्ही निघतोय हॉलवर जायला. तर चला मग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. हे आहे आमच्या दोघांचं लुक. आपला लुक लुक दाखवा.
ही काय नळी बाहेरच आहे ना हो.
बघा आज यांनी ह्या कुर्ता घातलेला आहे आणि मी ही साडी वेअर केलेली आहे. नंतर राहील मग थोडंसं मॉडर्न लुक राहील, त्यावेळेस ब्लेझर राहील, त्यानंतर मग माझी ब्लॅक कलरची साडी. अशा प्रकारचं आमचं दोघांचं लुक आहे. तर नक्की सांगा कशी दिसते आमची दोघांची जोडी.
झकास.
झकास. भाऊनी काय केलं? <laughs> मी म्हटलं आमच्या दोघांची जोडी कशी दिसते नक्की सांगा भाऊ.
व्हिडिओ मध्ये नाही घेते कॉमेडी.
चलो हा हा ते मेम्स मेम्स म्हणतात त्याला.
लोक हसतात ना ते बॅकग्राऊंडचे मागचे, कोण कोण कसं हसते, कोण लय आवडते
अ हा त्याला मेम्स म्हणतो, मेम्स मेम्स म्हणतात. <laughs> तर ते आपलं लाईव्ह राहतं मेम्स.
तिथे ते
तर मेम्स म्हणता का काय म्हणता मला पण नाही माहिती. तर आता सगळेजण निघताय तिथं जायला. सो आता आम्ही पण फोटो वगैरे थोडेसे क्लिक करतो, कारण की आत्ता जर फ्रेश आहे ना तेव्हाच फोटो छान निघतात.
ए झाला का चहा?
नंतर ना अवतारचं एकदम बँडच वाजून जातो सगळा. काय करायचं भाऊ?
लाईनीत उभं राहायचं. कोण देणार फुल?
भाऊ आम्हाला फोटो कसे काढायचे सांगताय.
हे बघ असं, हे बघ ऐक.
आई
ओ <laughs> तुम्ही इकडे देत
असं करून तुम्ही इकडे उभं राहायचं.
काढ फोटो.
हे देवा, काढा काढा यांचा फोटो.
काढा यांचा. इकडनं काढ, इकडनं. मामा परत बसा, मामा परत बसा.
आला आला.
नाही बस की बायको राहिली बस.
योगाला.
पॉवर बँक घेतलाय का?
नाही,
पॉवर बँक कशाला का?
चार्जर घेतलाय ना. फोटो काढणार कोण पण? आरू काढणार आहे का? आरू तर माझ्या ह्याच्यात काढा. आम्ही आलो आहोत इकडं नाश्ता करण्यासाठी, कारण की हॉलमध्ये आता कसं आहे नाश्ता वगैरे कसं आहे काय माहिती नाही, त्यामुळे थोडंसं लाईट लाईट एक एक वडापाव आम्ही सगळेजण खाणार आहोत. सो थोडा थोडा एक एक वडापाव खाऊ आणि त्यानंतर मग हॉलवर जाऊ. थोडंसं पोटाला एक छोटी छोटी भूक आहे ना ती मिटून जाईल. तर गरमागरम इथं वडापाव छान मिळतो असं भाऊ म्हणतात. तर आता आम्ही सगळेजण इथं थांबलोय, तर बघूयात कसा वडापाव आहे, वडापावची टेस्ट आपण घेऊया. तर इथं बघा गरमागरम वडापाव दिलेला आहे आणि आता हा वडापाव आम्ही खातो आणि मग जातो. ओके, खाता ना मग खा की.
हा राहत्यातला सगळ्यात फेमस वडापाव आहे.
फेमस वडापाव, मिरची पण एकदम झणझणीत.
झणझणीत आहे.
हम्म.
कांदा पण आलेला आहे.
<laughs>
हे पाणी कोणतं आहे? आपलंच आहे.
सो आम्ही आता सगळ्यांचा वडापाव खाऊन झालेला आहे.
गार आहे, गार आहे म्हणून.
मी सुद्धा खाल्ला आहे. मोना आहे, योग आहे,
हे आपलं यातच पाणी आहे.
आरू आहे, आयुष बसलाय डोकं घालून मोबाईलमध्ये <laughs> आणि यांनी पण खाल्ला गेलाय. हे बसले गेले. आता माझी मम्मी ते येत आहेत ॲक्च्युली. पप्पा माझी माहेरची फॅमिली येते, त्यामुळे आता हे जाणार आहेत त्यांना घ्यायला. ते उतरले आहे तिथं राहत्याला, तर ते लोक आले की त्यांना घ्यायला जातील. आम्हाला आधी हॉलवर सोडतील आणि मग ते येतील. जरा आनंदच वेगळा असतो माहेरची लोक येतात तर. तर आता हे वडापाव खाऊन झालेला आहे, आता आम्ही जातो हॉलवर. तर तुम्ही बघत राहा. वैदिक पद्धतीचं लग्न सुरुवात झाली की नाही झाली काय माहिती नाही. साडेनऊ झालेले आहे ऑलरेडी. तर चला, ए आले आले माझी फॅमिली आली माहेरची. कोण कोण दिसत?
तिघ तर दिसतंय, बाकी कुठे?
अरे तिघच दिसतंय, बाकीच्यांना कुठं टाकलं यांनी काय माहिती. सो मी तुम्हाला दाखवते आता आल्यानंतर, कारण की ते थोडेसे लांब आहेत.
अरे येड्या माणसं सांगितलं ना गाड्या
ऍक्च्युली पोरींना नाही का तो उत्साह आहे, लग्न नाही एवढं महत्वाचं, पण पोरींना उत्साह आहे की मावशीला भेटायला भेटेल, तर त्यांना फार उत्साह वाटतोय नाही का. मावशी आता बघा त्यांचं रिॲक्शन चेहऱ्याचं. मम्मी पप्पा नाही दिसत आहे, ज्योती नाही दिसत आहे ना.
माग आहे ते, माग
सो मी तुम्हाला दाखवते आता त्यांचं बघा फेस.
बापू ते
हा बापू पण, हा बापू ते पण आलेले आहेत वाटतं ना. ते आता पळतील बरं का, मी तिला दाखवते थांब.
ठीक आहे. ज्योती बघ, अर्धीने मी अर्धीने मी उलट्या मारून कडून झाले होते.
हा ज्यो- ज्योती तर उलट्या करूनच जाम झाली असेल.
पण जीव चाललाय तिचा.
मजा येते यार, आपले माहेरचे लोक भेटले ना, खरंच लय- खरंच ते वेगळाच आनंद असतो. ते बघ संजना आधी पळत आली. ए! हे, माझा मोबाईल उलटा गेला काय माहिती.
धन्यवाद.
काही आता काय भाऊ, मला नाही भेटत.
भेटून घे भाऊ, भेटून घे, भेटून घे तू. काही मतलब नाही, उठून आणलं त्याला बळजबरी.
बळजबरी बळजबरी कार्यक्रम झालेला त्याचा वाटतं.
त्याचा बळजबरी कार्यक्रम ना.
इकडे नाही, तिघं चाललो.
त्या सगळ्या गाड्या एकदम
पप्पा पण आले यार.
आज
अरे
पचास रुपये काट ओव्हर ऍक्टिंग का.
ओय, पचास रुपये काट इसका ओव्हर ऍक्टिंग का. मग ज्योती ज्योतिर घेणार आहे, ज्योतीला घेणार आहे. अरे, माझी सालीला घे भो.
पण आहे का बाई, मला पण घे ग बाई.
वकत वकत आली ती.
वखत वाक्या वाक्या वाक्या. अरे, काय करणं आहे.
बापू पण आहे, सगळ्यांनी पोळी पेटी वाढ.
हा, चला, नाश्ता कोणा कोणाला करायचं आहे?
नंदिनी, संजना रेडी झालेले आहे. तिकडं बर्थडे गर्ल सुद्धा रेडी झालेली आहे. तर हॅपी बर्थडे तुला पुन्हा एकदा. Thank you, thank you. तर आज त्यांना मस्त त्यांची एक ट्रिप पण झालेली आहे. संजना, चला आपण फोटो काढू एक.
सो आता इथं आम्ही आल्यानंतर दोघंही रेडी झालेले होते, नवरदेव नवरी, आणि हे आहे त्यांचं फायनल लुक वैदिक पद्धतीच्या लग्नाचं. आणि खूपच सुंदर दिसत होते दोघेही. अं, प्रचंड छान त्यांनी अं, त्यांचं जे कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहे ना खूप सुंदर होतं. आणि तिची नऊवारी जी प्राजक्ताची नऊवारी जी आहे ना ती सुद्धा खूपच सुंदर होती आणि मला तर फार प्रचंड आवडली आणि दोघेही खूप क्यूट दिसत होते. सो आता त्यांची सुरुवात होणार आहे वैदिक पद्धतीच्या लग्नाची. गुरुजी काय जी आहे ती विधी वगैरे ती सगळी व्यवस्थित पार करतायत. आणि इथं बघू शकताय आमचे सगळे मेंबर्स बसलेले आहेत. योगा, मोना ही आहे नवरदेवची बहीण आहे. अ, तिचं लहान बाळ आहे, तिला खूप त्रास देतं. आणि हे बघा द- मधले मोना आहे आणि हे शेवटची जी आहे ना, हे बघा या आहेत पूनम, ते सगळ्यात मोठी आहे. दोन नंबरची आहे योगा आणि तीन नंबरची आहे मोना. सो अशा प्रकारे सगळेजण असे बसलेले आहेत. हे त्यांची चिल्लर पार्टी, छोटी छोटी गँग, सगळेजण असे मस्त बसलेले आहेत आणि थोड्याच वेळात वैदिक पद्धतीच्या लग्नाला सुरुवात होणार आहे. तर वैदिक पद्धतीचं लग्न जे आहे ना ते आता दोन चार वर्ष, दोन चार नाही झाले असेल, मला आठवत नाही, सो जाऊ दे. पण अं, आमच्या वेळेस तर म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस कसं झालं होतं, अं, लग्न साधे सिंपल पद्धतीचंच होतं आणि अं, ल- गुरुजींनी मंगलाष्टके म्हटले, अंतरपाठमध्ये धरला गेला, एकमेकांना वरमाला घातल्या गेल्यात आणि त्यानंतर मग ती जी विधी असते ना, म्हणजे जी आता ही जी विधी आहे ना ती आत्ता करतात ना, तरी ती विधी आमच्या वेळेस नंतर झाली होती. सो ते आता सकाळी सकाळी पहाटे आता ही लग्नाचं अ, चालू आहे वैदिक पद्धतीचं लग्न. ते हे सगळं पहाटेच करून घेतील, नंतर फक्त वरमाला वगैरे घालतील आणि नंतर मग फोटोज वगैरे, मग जेवण वगैरे असं काहीतरी राहतं. तर आता जमान्यानुसार थोडंफार बदलावं पण लागतं, ते म्हणतो ना, अ, छान पण वाटतं, दोन गेटअप चेंज होतात.
इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, सद्गुरू, माता पिता सर्वांचं मनोमन स्मरण करायचंय. या विवाह प्रसंगी या सर्व देवतांना या ठिकाणी निमंत्रित करायचंय, त्यांना सांगायचंय की विवाहाच्यासाठी या ठिकाणी येऊन वधूवरांना शुभाशीर्वाद द्या, अशी त्यांना प्रार्थना करायची. यतो यतः समीहते ततो नो भयं पुरुषन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः. आपल्या निमंत्रणाचा मान राखून आपली इष्टदेवता, आपली कुलदेवता, ग्रामदेवता, सद्गुरू, माता पिता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या उपस्थित झालेल्या सर्व देवतांना आपण या ठिकाणी मनोमन नमस्कार करतोय अशी मनोमन भावना करून अकरा वेळेस नमस्कार करायचा आहे. श्रीमन महागणाधिपते नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणी हिरण्यनाधिपः धूम्रकेतुगणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननं द्वादशेतान्यामानि पठे शृणुयामि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे रङ्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सीताकुञ्चितफलूरितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. येषामध्ये शुक्रभगवान् मङ्गलानि तन्महे तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते देवनता स्मरामि नामस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां इन्दिवर्षां हृदयस्य विनाशना यत्र योगे स्वरक्रचरणपाठो धनुर्धरः तत्र स्त्रीर्भूति ध्रुवाणि सर्वेष्वा. तर ही जी कन्या आहे, ती कन्या एक संपूर्ण विश्व या ठिकाणी निर्माण करण्याची क्षमता या कन्येमध्ये आहे. ही कन्या तिच्यापासून संपूर्ण आज जे आपण ज्या विश्वात राहतो ह्या विश्वाला निर्माण करण्याची क्षमता, योग्यता, शक्ती तिच्यामध्ये आहे.
तर इथं सुरुवातीला नवरीचे मामा मामी आहेत ना, तर ते बसले होते लग्नाचे ज्या काही विधी असतात त्या करण्यासाठी. आणि त्यानंतर गुरुजींनी बोलवलं होतं काका काकूंना. तर दोघंही खूप सुंदर दिसत होते. आम्ही त्यांना चिडत होते, काका एकच नंबर, कडक कडक असं आम्ही त्यांना चिडवत होतो. तर दोघंही खूप सुंदर दिसत होते. आणि आता त्यांच्या हस्ते लग्नाच्या ज्या काही विधी आहेत त्या होतील संपन्न. आम्हाला इथं गुरुजींनी वेटिंगसाठी थांबवलं होतं. तर नवरीची ओटी भरण्यासाठी आम्ही सगळ्याजणी इथे थांबलो होतो. तर तितक्या वेळामध्ये आम्ही थोडेसे काही फोटो सुद्धा क्लिक केले होते नवरीसोबत, नवरदेव नवरीसोबत. पण ही पद्धत आहे ना मला फार आवडली. म्हणजे सकाळी सकाळी वैदिक पद्धतीचं लग्न पार करून द्यायचं, नंतर नवरदेव नवरी जे आहे ना ते फ्री होऊन जातात, त्यांचं गेटअप पण चेंज होतो आणि मेन म्हणजे थकल्यासारखं वाटत नाही. आणि आमच्या वेळेस कसं होतं, लग्न म्हणजे आहे तो एकच गेटअप राहणार आणि प्लस त्यामध्ये काय करणार, वरमाला वगैरे घालून झाली ना मग नवरदेव नवरीवर फोटोज वगैरे क्लिक करणार भरपूर असे सगळेजण, आणि मग त्या विधी होतील, मग तो होम होतो, होम नंतर मग ते सात फेरे घ्यायचे, त्यानंतर मग फोटोशूट करायला परत उभं राहायचं, म्हणजे पाहुणे मंडळी वगैरे येतात आणि त्यानंतर ते सगळे नवरदेव नवरी बरोबर फोटो वगैरे काढतात. आणि मग तितक्या वेळात काय होतं, चेहरा खूप थकल्यासारखा होऊन जातो आणि मग ते नको नको वाटतं. त्यापेक्षा ना हे अशा पद्धतीचं लग्न आहे ना खरंच खूप छान वाटतं. आता दोघं जण छान फ्रेश होतील. आता हे सगळ्या ज्या विधी आहेत ना सकाळी होऊन जातील आणि मस्त फ्रेश होतील, त्यांचा लुक पण चेंज होईल. आणि हा लुक सुद्धा किती तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. खूपच सुंदर दिसतोय ह्या दोघांचा लुक, मला प्रचंड आवडलेला आहे. आणि थोड्या वेळानंतर आता हे लग्न झालं की मग चेंज होईल. आणि
नवरदेवाचे वडील, नवरदेवाच्या वडिलांना विनंती आहे स्टेजकडे चला. नवरदेवाचे वडील.
कुठं? हा का? जाऊ द्या, आपण आजीचं काढू ना. आजी बघा, नवरदेवची आजी आहे. मस्त साडी विडी बापरे, लाल लाल साडी घालून बसलेली आजी. आजी थांबा, फोटो काढते. ते बघा, आमचे तिघ मेंबर बसलेले आहेत. हो हो, वा वा वा, मस्त. एक मिनिट, फोटो काढते. बाय. बाकीचे सगळे बसलेले आहे. इथं नवरदेव नवरीचे फेरे चालू आहेत. त्यांचं एकदा झालं का हे, त्यानंतर मग आपण चेंज करायला जाणार नवरदेव नवरी पण, आणि मग आम्ही पण चेंज करून घेऊ. मम्मी किधर है?
मम्मी आवर रही है.
आवर रही है? <laughs> मम्मी रेडी हो रही है. <laughs> तर अशा प्रकारे इथं लग्न संपन्न झालेलं आहे. सगळं काही क्रिया झालेली आहे. गुरुजी मध्ये उभे जोडवे घालते वाटतं. हा, ही नवरदेवची बहीण आहे, ती नवरीला जोडवे घालून देत आहे. जोडवे घातले गेले ऍक्च्युली, तर चिपल्या घालती वाटतं. व्यवस्थित दाब बर का तेजू, दाबायचे आहेत ना?
राजारविन्द्रमविदारविन्द्रं हवे हवे सोळगोशुरविन्द्रं मावयामि चक्रं पुरुहूतविन्द्रकस्वस्तिनोमकपालाद्विन्द्रः स्वाहा. परते सजोखायन्द्र सगुणो मन्वी सोमिन्द्राशुरविद्वान्नाटै शत्रून्नविद्वाता भयङ्करणै विशोधोनः स्वाहा. परते अदितिरासनासीन्द्राण्याउष्णिकः पूथासि कर्माय दिग्वा स्वाहा. त्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तमाद्यवर्णं तमसः परस्तात् त्वमेव विदित्वादियुगे नान्यः पन्था विद्यते अनाय प्रजापतिशरदि गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरा तस्मिन् तस्य विश्वा जो देवेभ्यः तपति जो देवानां पुरोहितः पूर्वोज्यो देवे.
वा, काय भारी शूट घेतला. <laughs> सो आमचे मस्त असे फोटोशूट झालेले आहेत. अजून श्रेया, सा- नंदिनी अजून आलेल्या नाही आहेत. नंदिनी नाही, सॉरी, साक्षी आणि श्रेया आलेल्या नाही आहेत. नंदिनी, संजना आलेल्या आहेत. तर त्या आता येतील चेंज करून आणि आम्हाला सुद्धा चेंज करायला जायचं आहे, कारण की पुढची जे आहे लग्न ते आता त्याचं प्रोसेस चालू होईल. आता नवरदेव नवरी चेंज करायला जातील आणि त्यानंतर मग पुढचं आमचं आपण गेटअप चेंज होणार आहे. मग काय म्हणतो त्याला, देसी लुक से मॉडर्न लुक होईल. नाही, मॉडर्न पण नाही होणार एवढा, पण पार्टीवेअर लुक होईल. म्हणजे हा कसा एकदम ट्रेडिशनल झाला, पार्टी लुक होईल उद्या संध्याकाळी, नाही आत्ताच थोड्या वेळ. ठीक आहे गाईज, चला. सो आता वैदिक पद्धतीचं लग्न झालेलं आहे नवरदेव नवरीचं. पाच सहा वासिनीने आम्ही ओटी वगैरे भरून दिलेली नवरीची. सो आता सगळेजण आता पांगणार आहे. सगळेजण आपले आपले गेटअपचे ज्यांना चेंज करायचे ते चेंज करतील. आम्ही सुद्धा चेंज करू आणि फोटो आधी याच्यावर काढून घेतो आणि त्यानंतर मग अ, पुढचं गेटअप राहीलच आमचं, चेंज करणार आहोत. नवरदेव नवरी सुद्धा त्यांचं गेटअप चेंज करतील. ॲक्च्युली नवरीला लागलेली प्रचंड झोप, कारण की रात्री एक वाजून गेला होता आणि पहाटे उठली ती पाच वाजता आणि त्यानंतर तिचा मेकअप वगैरे आणि पोटात काही नसेल बिचारीच्या, तिला काही खायला दिलं का नाही काय माहिती कोणी, तर त्यामुळे ती आता वैतागलेली. तिला म्हटलं थोडंसं अर्धा तास पडी मार आणि त्यानंतर मग पुढची प- जी आहे ना प्रोसेस ती कर मेकअपची, कारण की कसं थोडासा रेस्ट असला तरच ते फोटो वगैरे जरा छान येतात, नाही तर मग एकदम ते पडल्यासारखे डोळे ते बरोबर नाही वाटत. सो आता ते दोघं चालले आहेत.